नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत नवीन पोर्टलवर Intern म्हणजे कॅन्डिडेटने किंवा जॉब सीकरने रजिस्ट्रेशन कसे करावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो ज्याप्रमाणे तुम्हाला जुनं पोर्टल माहिती असेल, रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या पोर्टलला आल्यानंतर नवीन पोर्टलचं रजिस्ट्रेशनची लिंक इथे दिलेली आहे. Click here for C M Y K P Y registration and vacancy booking. So या लिंकला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नवीन पोर्टल इथे ओपन होईल. सो हे आहे नवीन portal C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in. या पोर्टलला आल्यानंतर उजव्या हाताला इथे लॉग इनचा ऑप्शन तुम्हाला दिसतोय. या लॉग इनच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. लॉग इनच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला Intern लॉग इन हे सिलेक्ट करायचं आहे. सो ज्या कॅन्डिडेटचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन असेल ते इथे युजर I D password टाकून त्यांचं रजिस्ट्रेशन करू शकतात. युजर I D password टाकून त्याचबरोबर कॅप्चा हा तुम्हाला प्लस करून इथे टाकायचा आहे. ज्यांचं रजिस्ट्रेशन अजून या पोर्टलवर झालेलं नाही आहे त्यांनी साइन अप या टॅबला क्लिक करायचं आहे. साइन अप या टॅबला क्लिक केल्यानंतर इथे तुमचा आधार नंबर, तुमचं फुल नाव, तुमची डेट ऑफ बर्थ, तुमचं जेंडर, त्यानंतर email I D, mobile number आणि पासवर्ड जो तुम्हाला हवा असेल तो तुम्ही इथे ठेवू शकता. सो या संपूर्ण टॅबमध्ये पूर्ण माहिती भरल्यानंतर सबमिट या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो तुम्हाला इथे मेसेज शो होणार आहे, registered successfully, please click here to log in. So registration तुमचं झालेलं आहे, तुम्हाला आता लॉग इन करता येणार आहे. सो लॉग इनच्या पेजला आल्यानंतर Intern लॉग इन, इथे तुमचा युजर I D, password आठ प्लस सात पंधरा, लॉग इन या बटनला तुम्हाला क्लिक करायचं. सो लॉग इन या बटनला क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल इथे ओपन होणार आहे. तुमची प्रोफाईल ओपन झाल्यानंतर इथे डॅशबोर्डमध्ये माय प्रोफाईलचा ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे.
माय प्रोफाईलचा या ऑप्शनला आल्यानंतर संपूर्ण प्रोफाईल तुम्हाला इथे अपडेट करायची आहे. सो तुमचा सेकंड मोबाईल नंबर असेल, तुमची caste, subcaste, marital status, nationality, religion, father's name, mother's name, त्यानंतर ही पूर्ण माहिती भरल्यानंतर अपडेट तुम्हाला करायचं आहे. अपडेट झाल्यानंतर ॲड्रेस डिटेल्स या टॅबमध्ये तुम्ही येणार. या टॅबमध्ये तुमचा घराचा address, permanent and communication address, दोन्ही ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचे आहेत. त्यानंतर अपडेट या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही क्वालिफिकेशन डिटेल्स या टॅबमध्ये येणार. सो क्वालिफिकेशन ग्रुप तुमचा जो आहे graduate, H S C, I T I, post graduate जे असेल ते ग्रॅज्युएशन सिलेक्ट केलं. त्यानंतर स्ट्रीम तुमची काय आहे, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स. सो ती स्ट्रीम तुम्हाला इथे घ्यायची आहे. एज्युकेशन डिटेल्समध्ये येईल तुमचं जे एज्युकेशन असेल कॉमर्समध्ये, आर्ट्समध्ये किंवा सायन्समध्ये, ते एज्युकेशन तुम्हाला इथे घेता येणार आहे. सब्जेक्ट स्पेशलायझेशन असेल, क्वालिफिकेशन स्टेटस असेल, पास आहात की ॲपिरिंग आहात, पर्सेंटेज तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे, इयर ऑफ पासिंग तुमची मेन्शन करायची आहे, मीडियम मेन्शन करायचं आहे, बोर्ड, युनिव्हर्सिटी ह्या पूर्ण डिटेल्स तुम्हाला भरून अपडेट या बटनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पुढच्या टॅबला येतात, जी अतिशय महत्त्वाची आहे, ती तुमची बँक डिटेल्स. सो इथे बँक अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे, अकाउंट होल्डर नेम तुमचं स्वतःचं नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे, बँक नेम तुम्हाला या लिस्टमधून सिलेक्ट करायची, कुठली बँक आहे, bank of Maharashtra, bank state bank of India, जे कुठली बँक असेल तुमची ती बँक तुम्हाला इथनं सिलेक्ट करायची, त्याची ब्रांच सिलेक्ट करायची, I F S C code select करायचा आहे आणि अपडेट तुम्हाला इथे करायचं आहे. सो अकाउंट नंबर हा व्यवस्थित चेक करून बघा, कारण याच अकाउंट नंबरला तुमचे स्टायपेंड जे असणार आहे ती जमा होणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्समध्ये आल्यानंतर तुमचे हे पुढील डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत. लिव्हिंग सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे, बँक पासबुक अँड किंवा कॅन्सल चेक तुम्हाला अपलोड करायचं आहे, बर्थ सर्टिफिकेट करायचं आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा S S C passing certificate करायचं आहे आणि एज्युकेशन डिटेल्स तुम्ही एच एस सीवर भरला असेल तर H S C, I T I डिप्लोमावर भरला असेल तर त्याचं सर्टिफिकेशन, डिग्रीवर भरला असेल तर डिग्रीचं सर्टिफिकेशन तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. चूज डॉक्युमेंटमधनं फाईल चूज करायची आहे, ॲड डॉक्युमेंट म्हणायचं आहे, त्यानंतर इथे ते डॉक्युमेंट ॲड होतं आणि त्यानंतर अपडेट तुम्हाला करायचं आहे. अपडेट झाल्यानंतर डिक्लेरेशन टॅबमध्ये यायचं आहे तुम्हाला. I agree ही संपूर्ण माहिती भरलेली माझ्या नॉलेजप्रमाणे योग्य आहे म्हणून I agree या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजेच तुमची प्रोफाईल इथे अपडेट केली जाणार आहे. सो प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर अप्लाय फॉर अ जॉब he second tab तुम्हाला इथे दिसणार आहे. अप्लाय फॉर अ जॉब या टॅबमध्ये आल्यानंतर सो कुठल्या कंपन्यांचे इथे व्हॅकन्सीज आहेत ते तुम्हाला इथे शो होणार आहे. सो इथे तुमचा डिस्ट्रिक्ट जो आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करता येणार आहे. ज्याप्रमाणे इथे सिंधुदुर्ग होतं. सो सिंधुदुर्गमध्ये ज्या ॲड इथे टाकलेल्या आहेत, पी एस सी नंदगावची आहे, software developer P S C Nandgaon, त्यानंतर ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत शिर शिंगे आहे. सो सिंधुदुर्गमध्ये दहा वॅकन्सी इथे शो होत आहेत. सो या वॅकन्सीची एंड डेट आहे चोवीस दहा दोन हजार चोवीस आणि वॅकन्सी स्टार्ट झालेली आहे अकरा नऊ दोन हजार चोवीसला. मॅक्झिमम एज लिमिट इथे दिलेला आहे. सो या योजनेचे बेनिफिशरी होण्यासाठी जे एज लिमिट आहे ते अठरा ते पस्तीस वर्षाचं एज लिमिट आहे. त्यानंतर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. जेव्हा तुमचे प्रोफाईल पूर्ण अपडेट असेल त्याच वेळेस तुम्हाला इथे अप्लाय करता येणार आहे, त्याशिवाय तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. आणि एम्प्लॉयरने जे रिस्पॉन्सेस तुम्हाला दिलेले असतील ते रिस्पॉन्सेस तुम्हाला एम्प्लॉयर रिस्पॉन्सेस या टॅबमध्ये इथे दिसणार आहे. इथे त्या जिल्ह्याचं जिथे तुम्ही अप्लाय केलं असेल तो जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आणि तिथल्या एम्प्लॉयरने जे रिस्पॉन्स दिले असेल, तुम्ही शॉर्टलिस्ट झाला असाल, तुम्ही सिलेक्टेड झाला असाल तर ते रिस्पॉन्सेस तुम्हाला इथे दिसणार आहे. सो या नवीन पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुमचं प्रोफाईल अपडेट करणं, तुमच्या जिल्ह्यामधील ज्या व्हॅकन्सी असतील त्या व्हॅकन्सीला अप्लाय करणं आणि त्यानंतर एम्प्लॉयरच्या रिस्पॉन्सेसमध्ये त्या रिस्पॉन्सेसला बघणं, या टास्क तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. सो या नवीन पोर्टलवरच आता पूर्ण C M Y K P Y म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची पूर्ण जी माहिती असणार आहे, अप्लाय असेल, स्टायपेंड असेल, याच पोर्टलवरून संपूर्ण गोष्टी आता हँडल केल्या जाणार आहेत. सो जुन्या पोर्टलवर ज्यांचं रजिस्ट्रेशन असेल त्यांनी या नवीन पोर्टलवर परत रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, कारण स्टायपेंड आणि बाकी संपूर्ण माहिती या पोर्टलवरनंच आता दिली जाणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.